तर एकीकडे ठाकरे गटानं स्वबळाचा नारा दिलेला आहे. या सगळ्या संदर्भातली महत्त्वाची घोषणा ही संजय राऊत यांनी केलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी, अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सागर कुलकर्णी आहेत. सागर, ठाकरे आणि पवारांची भाजपशी जवळीक काँग्रेसला एकटं पाडतीये का? नेमकी काय घडामोड?
महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्ष राज्यात आहेत, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि उबाठा आहे. यामध्ये दोन पक्षांची गेल्या काही दिवसांमध्ये भाजपा बरोबर जवळीक ही सगळ्यात जास्त चर्चेचा विषय होतोय. त्याची सुरुवात जर पाहिली तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये झाली. त्याच्यामध्ये स्वतः उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, त्यांची कौतुक स्वरूपात भूमिका मांडण्यात आली. कालांतराने सामनामध्ये देखील काही दिवसांपूर्वी संजय राऊत जे दररोज बरळत असतात भाजपाच्या विरोधात, विशेषतः फडणवीसांच्या विरोधात, ते मात्र सामनामधून कौतुक करताना दिसले गडचिरोलीच्या प्रकरणाच्या, गडचिरोलीमधील जिल्ह्यातल्या देवेंद्र फडणवीसांची जी भूमिका आहे यावरून. त्यानंतरनं 2 दिवसापूर्वी आदित्य ठाकरे हे देखील थेट फडणवीसांना भेटायला आले. गेल्या काही दिवसांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते देखील सौम्य होताना दिसत आहेत. काही ठिकाणी महाविकास आघाडीच्या विरोधात संजय राऊत भूमिका मांडताना दिसत आहेत. आजची जर संजय राऊतांची प्रतिक्रिया पाहिली तर थेट पास जवळपास दिसून येतं की त्यांनी स्पष्ट वेगळे जाण्याचे संकेत दिलेले आहेत. अशाच कालावधीमध्ये शरद पवारांसारखे सुद्धा दिग्गज नेते RSSच्या संघटनात्मक कौशल्याचं कौतुक करतायत. सुप्रिया सुळे यांची भाषा सुद्धा बदलल्याचं दिसून येतं. गेल्या काही दिवसांपूर्वी सुप्रिया सुळे आवर्जून म्हटल्यात की देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस हे सर्वाधिक काम करताना दिसत आहेत. जितेंद्र आव्हाड असतील, रोहित पवार असतील, असे अनेक नेते जे यापूर्वी फार मोठ्या प्रमाणामध्ये फडणवीसांवर टीका करत होते त्यांची सुद्धा भाषा बदलल्याचं दिसून येतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर चर्चा अशी सुरू झालेली आहे की महाविकास आघाडीमध्ये दोन मित्र पक्षांना हवा देण्याचं काम भाजपकडनं केलं जात आहे का? पडद्याआड भाजपबरोबर त्यांचं काही संलग्न काही घडामोडी सुरू पुढच्या कालावधीतले सुरू आहेत का? अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस फक्त राज्यामध्ये एकाकी पडेल का? कारण की अद्याप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बदलणार ही जी चर्चा सुरू आहे या संदर्भात निर्णय होताना दिसत नाही. या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा विधिमंडळ गटनेता अद्यापपर्यंत ठरलेला नाही. या काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह आहे. अशाच परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस हे नाना पटोलेंच्या मातृंचं निधन झालं त्या निमित्तानं एक राजकीय चौकट भेदून भेटीला गेले होते काल. त्यातच विजय वडेट्टीवारांसारखे नेत्यांची गाठीभेटी करतायत. वडेट्टीवार सुद्धा फडणवीसांचं कौतुक करताना दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसमधल्या काही नेत्यांची अतिशय जवळीक हे फडणवीसांची कायम चर्चेचा विषय असतो. याच्या सगळ्या घडामोडी पाहता महाविकास आघाडीतले दोन मित्र पक्ष शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा हे प्रादेशिक पक्ष भविष्यामध्ये भाजपाची साथ देतील अशी एक राजकीय वर्तुळात गेले काही दिवसात जोरदार चर्चा सुरू आहे. काँग्रेसला एकाकी पाडायचंय आणि काँग्रेसमध्ये सुद्धा जे नेते भविष्यामध्ये कामाचे आहेत अशाशी संपर्क ठेवत त्यांना सुद्धा फोडण्याचा प्लान आहे की काय भाजपचा, असं दिसून येतो. विशेष म्हणजे जर राज्यातलं लोकसभेचं गणित जर पाहिलं तर उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडे अंकगणित जर पाहिली तर केंद्रातलं भाजपचं सरकार अधिक मजबूत होताना दिसेल, जर कदाचित हे दोन मित्रपक्ष भविष्यामध्ये NDA alliance सोबत जात आहेत. त्याचवेळी काँग्रेसमधील मोठी पडझड ही काँग्रेसला राज्यात सगळ्यात मोठी डोकेदुखी ठरेल असंही म्हटलं जातं. कदाचित तशा स्वरूपाच्या काही हालचाली पडद्याआड सुरू आहेत आणि त्याच्याचमुळे राजकीय नेते वेगवेगळ्या पद्धतीने विधानं करत एक लिटमस टेस्ट स्वरूपात असतात ही विधानं, की एक विधान करायचं आणि त्याचे रिएक्शन नेमके काय उमटत आहेत जनतेमध्ये पाहायचं, कदाचित तशा स्वरूपाची ही विधानं केली जात आहेत असंही म्हटलं जातं. ऋतुजा,
सागर, अनेक शक्यता आहेत आणि त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती दिलीत. मात्र वास्तव आहे, विधानसभा निकालानंतर मविआची एकही बैठक झालेली नाही. मविआमध्ये नेमका विसंवाद का आहे, पडद्यामागे नेमकं काय घडतंय, याची प्रमुख कारणं काय असावीत?
वास्तविकतेत महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये जो धक्का बसलाय तो पचवणं फार कठीण झालं. त्यानंतर कालांतराने सगळ्याच पक्षांना म्हणजे महाविकास आघाडीतल्या प्रमुख पक्षांना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना असं वाटतं, उद्धव ठाकरेंना की जर आपण काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं वास्तविक मुंबईतलं अस्तित्व फार कमी आहे, तर अशा परिस्थितीमध्ये किमान महापालिकेमध्ये जिथे शिवसेना उबाठाचं अस्तित्व अधिक आहे अशा ठिकाणी MMR region मध्ये जर विचार केला तर मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली अशा काही महापालिका, मीरा भाईंदर या महापालिका निवडणुका पुढच्या कालावधीमध्ये होत आहेत. पुणे आणि नाशिकमध्ये सुद्धा त्यांना असं वाटतं की पुढच्या कालावधीमध्ये काहीतरी त्यांच्यासाठी संघटनात्मक अधिक फायदा होऊ शकतो, यामुळे त्यांनी वेगळे जाण्याची भाषा केलेली आहे. दुसरीकडे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना कुठेतरी असं मनामध्ये भीती आहे की त्यांचे खासदार भविष्यामध्ये भाजपबरोबर किंवा अजित पवारांबरोबर जातील की काय, कारण की सत्तेच्या कायम केंद्रस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण चालत असतं. पुढचे 5 वर्ष सत्तेशिवाय राहणं हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना कठीण वाटतंय आणि शरद पवारांना सुद्धा पक्ष सांभाळणं खरंच अवघड जाईल की काय, अशा परिस्थितीमध्ये हे राजकीय वर्तुळातल्या ज्या चर्चा आहेत याच्यामुळेच तिघांमध्ये समन्वयाचा अभाव दिसून येतोय. शरद पवारांसारखे जाणते नेते, इतके चाणक्य नेते सुद्धा याच्यावरनं नाराजी व्यक्त करतायत. जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा काल प्रसार माध्यमांसमोर उघड पद्धतीने बोलून दाखवलं की जर समन्वयाची बैठक विजय वडेट्टीवार यांनी बोलले तर काय हरकत आहे. विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेस आणि उबाठामधल्या अंतर्गत वादामुळे जागा वाटप उशिरा झाला आणि याच्यावर नारळ फुलला. एकूण जर पाहिलं तर सगळे पक्षांमधले प्रमुख नेते पुढच्या 5 वर्ष सत्तेपासून दूर राहणं, स्वतःचे व्यक्तिगत मतदारसंघातली काही कामं आहेत ती न करता येणं, याच्यामुळे अस्वस्थता आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्याबरोबर असणारा मित्रपक्ष रातोरात NDA alliance बरोबर किंवा भाजपा बरोबर जातो की काय, त्याच्यामुळे चेकमेटच्या दृष्टिकोनातून सुद्धा एकमेकांच्या विरोधात एकमेकांच्या गाठीभेटी घेताना दिसतायत. पण महाविकास आघाडीमध्ये जो लोकसभेनंतर आत्मविश्वास होता, जो समन्वय होता, तो पूर्ण संपलेला दिसून येतोय आणि कदाचित याचाच फायदा भाजप घेऊ पाहतोय.
ऋतुजा.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.